महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर यामध्ये महायुतीला मोठं यश मिळालंय. आता गेल्या अनेक काळापासून रखडलेल्या महापालिकांच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. बहुतांश ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. आता या निवडणुका होण्याची चिन्ह आहेत. महायुतीने महाविकास आघाडीला भुईसपाट करत दिमाखदार विजय प्राप्त केलाय. राज्यातील जनतेने महायुतीच्या पारड्यामध्ये भरघोस यश दिलं आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांनी एकत्रितपणे दोनशे तीस जागा जिंकल्या आहेत, तर महाविकास आघाडीला पन्नास जागांचाही आकडा गाठताना नाकी नऊ आले. तेवीस नोव्हेंबरला राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आले. यामध्ये बरेच धक्कादायक निकाल लागले आहेत. महायुतीला मिळालेल्या जागा सर्वांसाठीच अनपेक्षित धक्का आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या बाबतीत अनपेक्षित असं म्हटलंय. दरम्यान भरभरून लोकांनी महायुतीला मतदान केलं. यामुळे mahayuti सरकारच्या शपथविधीनंतर अशा स्थितीमध्ये निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. महत्वाची बाब म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासकांमार्फत काम केलं जात आहे. mumbai महापालिका असो की छत्रपती संभाजीनगर महापालिका किंवा राज्यातील अशा बहुतांश महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरसह इतर ठिकाणी तर साडेपाच ते पाच वर्ष उलटून गेली, पण निवडणुका झालेल्या नाहीये. येथील लोकांना निवडणुका कधी होतील याची प्रतीक्षा आहे. महाविकास आघाडीचे नेते वारंवार निवडणुका जाहीर करा असं म्हणत होते व महायुतीवर आरोप सुद्धा करत होते. मात्र विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर mahayuti राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास प्रतिकूल वातावरण असल्याचं सांगत आहे. त्यामुळे राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहील, अर्थात निवडणुका जाहीर होतील ही शक्यता आहे. विधानसभेच्या ऐतिहासिक यशानंतर महायुतीच्या नेत्यांमध्ये याबाबत आता सकारात्मक भूमिका दिसतीये.